नमस्ते, माझ्या Annapurna व Akshy Karm yogini या यूट्यूब चॅनलमध्ये मी अनिता रमेश तोडकर माळी तुमचे सहर्ष सहर्ष स्वागत करते. माझ्या पोस्टमध्ये हिरव्या आंब्यापासून जी लुंजी बनवलेली होती ती विदर्भीय पद्धतीची होती. माझ्या गोड मैत्रिणींना गोड अशी आज कच्च्या कैरीची लुंजी मी बनवणार आहे. हिची चव अजूनही माझ्या जिभेवर रेंगाळत आहे. ज्यांनी कधीच ही खाल्ली नाही किंवा आवडत नसेल तर एकदा करून आणि खाऊन पहाच. लहान मुलांना तर आंबट गोड चवीचे जेवढे पदार्थ असतात ते खूप चवीनं खातात. पहिल्यांदा खाणारे सुद्धा चवीनेच खातील अशी ही माझ्या स्टाईलची अप्रतिम चवीची लुंजी. चला पाहूया. लुंजी करण्या अगोदर मी आज शेंगदाणे, जवस, खोबरं यांच्या चटण्या करून घेतल्या. या चटण्या आमच्या सगळ्यांच्या खूप आवडीच्या आहेत व आपल्या जेवणामध्ये त्यांचं स्थान नित्यानं असावंच. पोटभर नाही तर बोटभर चटणी खाल्लीच पाहिजे. चटण्या करून झाल्या आहेत, चला लुंजी करूयात. कैरी छोटीच होती तरीही लुंजी करावीशी वाटली. विदर्भीय खानदेशातील लुंजीत आपण तेल, मोहरी, जिरे, मेथ्या, लाल तिखट व गु गूळ, चवीपुरते मीठ घालून करतो. पण आज मी असा पदार्थ ॲड केला आहे ज्याची चव अप्रतिमच लागली. पद कोणता पदार्थ असेल, चला पाहूया. प्रथम पातेल्यात तेल घालून मोहरी, जिरे, मेथ्या, हिंग, लाल तिखट व घरी बनवलेला अनेक पदार्थास उपयोगात येणारा चाट मसाला घातला. त्यात गूळ व शिजण्यासाठी पाणी घातले व पाच मिनिटं शिजवून त्यात कच्चा कढीपत्ता व कोथिंबीर वरतून चिरून घातली, जी विदर्भीय लुंजीत नसते. यात आपण कढीपत्ता, कोथिंबीर फोडणीतही घालू शकतो, तसेच मेथ्या न घालता फक्त चाट मसालाही घालू शकतो किंवा मेथ्या, चाट मसाला, हिंग अशी फोडणी देऊ शकतो किंवा फोडणीत व वरतूनही थोडासा मसाला घालू शकतो. माझ्या गोड मैत्रिणींनो, कसंही करा, प्रत्येकाची चव प्रत्येक वेळेस चव निराळी व अजब गजबच लागेल. आपल्या हातून सुद्धा प्रत्येक वेळा चव बदलतेच, हो ना? खरंच ही लुंजी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. भेटू लवकरच, धन्यवाद.